ओडिसा रेल्वे अपघात मे 2024. सिग्नल बिघाडामुळे झालेल्या या अपघातात 280हून अधिक मृत्यू आणि 900पेक्षा जास्त जखमी. राजकोट गेम झोन आग मे 2024. वेल्डिंगच्या कामामुळे लागलेल्या आगीत 33 मृत्यू, त्यात 9 मुलांचा समावेश. ठाणे रासायनिक कारखाना स्फोट मे 2024. स्फोटामुळे 8 मृत्यू, 60हून अधिक जखमी. हिमाचल प्रदेश भूस्खलन बस अपघात जुलै 2024. भूस्खलनामुळे बस अपघात, 35 मृत्यू, अनेक जखमी. वाराणसी मंदिर चेंगराचेंगरी ऑक्टोबर 2024. नवरात्रीत झालेल्या चेंगराचेंगरीत 18 मृत्यू, डझनभर जखमी. तामिळनाडू महामार्ग अपघात नोव्हेंबर 2024. धुक्यामुळे झालेल्या वाहनांची साखळी अपघातात 10 मृत्यू, 50हून अधिक जखमी. उत्तराखंड बस अपघात नोव्हेंबर 2024. ओव्हरलोडिंगमुळे बस नदीत कोसळली, 36 मृत्यू, 6 जखमी. महाराष्ट्रातील रस्ते अपघात 2024. 15,224हून अधिक मृत्यूसह मोठ्या प्रमाणात रस्ते अपघाताची नोंद. कांचनजंगा एक्सप्रेस रेल्वे अपघात जून 2024. मालगाडीच्या धडकेत 10 मृत्यू, 60 जखमी. दिब्रुगड चंदीगड एक्सप्रेस अपघात जुलै 2024. 12 डबे रुळावरून घसरले, 4 मृत्यू, 32 जखमी. हावडा मुंबई CSMT mail अपघात जुलै 2024. 18 डबे रुळावरून घसरले, 2 मृत्यू, 20 जखमी. साबरमती एक्सप्रेस अपघात ऑगस्ट 2024. 22 डबे रुळावरून घसरले, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. अक्कलकोटजवळ भीषण अपघात जानेवारी 2024. स्कॉर्पिओ कारचा अपघात, 4 मृत्यू, 7 जखमी. उत्तर प्रदेशातील धार्मिक मेळाव्यात चेंगराचेंगरी 2024. अतिगर्दीमुळे 121 मृत्यू, 150हून अधिक जखमी. नागपूर बस आग 2024. बसने डिवायडरला धडक दिल्यामुळे आग, 20हून अधिक मृत्यू, काही जखमी. छत्रपती संभाजीनगर ट्रक अपघात 2024. भर वेगात ट्रक बाजारात घुसला, पादचारी गंभीर जखमी, मालमत्तेचे नुकसान. कोल्हापूर ट्रॅक्टर ट्रॉली दुर्घटना 2024. ओव्हरलोडिंगमुळे ट्रॉली पलटी, शेतमजूर जखमी. दिल्ली जाखिरा फ्लायओव्हर मालगाडी अपघात फेब्रुवारी 2024. मालगाडीचे 10 डबे रुळावरून घसरले, जीवितहानी नाही. जामतारा रेल्वे अपघात फेब्रुवारी 2024. 12 जखमींपैकी 2 मृत्यू. पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग अपघात 2024. दाट धुके आणि वेगामुळे साखळी अपघात, अनेक प्रवासी जखमी, वाहतूक खोळंबली.
वरील घटनांनी देशभरात सुरक्षा उपाययोजनांबाबत गंभीर चर्चा निर्माण केली होती. 2025मध्ये सरकार अशा घटना होणार नाहीत याची काळजी करेल अशी अपेक्षा आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.